आज आम्हाला इथं येऊन चार पाच दिवस झाले. ह्या सरकारने आम्हाला आमची दखल पण घेतली नाही कुठल्या गोष्टीची. आज आम्ही महिला आज चार दिवस झाले आम्ही रस्त्यावरती झोपलेलो आहे. अक्षरशः जी अ, एक शरम यायची गोष्ट अशी आम्हाला सांगायला म्हणजे कसं तरी वाटतंय की आम्हाला कपडे बदलायला सुद्धा या ठिकाणी इथं व्यवस्था नाही. आम्ही र- उघड्यावरच आम्ही कपडे बदलत आहोत. सांगायला सुद्धा कसं तर वाटायला लागले आम्हाला. ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्या काळामध्ये शासनानं आम्हाला इतकं राबवून घेतलं की दिवसभर आम्ही तीस रुपयेमध्ये काम करत होतो. आणि जी लोक आमच्याच गावातली लोक कोरोना काळामध्ये आम्हालाच असं रस्त्यावरती फिरू देत नव्हती की तुमच्यामुळेच आमच्या गावात कोरोना पसरल, तरी पण आम्ही सगळ्या पेशंटला आम्ही गोळ्या औषध देऊन त्यांची काळजी घेऊन आम्ही त्यांना व्यवस्थित केलं. त्यावेळी सरकारने नुसतं आमच्या पाठीवर हात फिरवला आणि आमच्या पोटावर लात मारण्याची, अ, ह्या सरकारने आमच्या पोटावरती लात मारलेली आहे. आणि आता आम्ही येऊन पाच दिवस झालं पण ह्या सरकारनं आमची कुठलीच दखल घेतलेली नाही. या सरकारचं करायचं काय? इतकं सरकार एवढं बेकार आहे आणि नालायक आहे हे सरकार असं म्हटलं तरी चालेल आता. आणि या पुढच्या काळामध्ये सरकार जर आमच्याकडं बहिणीनं मा- माझी आरती करा म्हणून ताट घेऊन आलं तर आम्ही सरकारला बरोबर या अं, आमची जागा त्यांची जागा त्यांना आम्ही दाखवून देऊ. ते घेतल्याशिवाय आम्ही इथनं जाणार नाही.